गाव म्हणजे काय? गाव म्हणजे एक औषध. होय, कारण की जर गावाकडे जायचं म्हटलं तर एक औषधप्रमाणेच गावाचं नाव हे काम करतं. भलेही कितीही कंटाळा येऊ दे, जर गावाकडं जायचं म्हटलं की एक उत्सुकताच वाढते. आपलं गाव कितीही खेड्यापाड्यात असू दे, तिथं रेंज नसू दे मोबाईलला किंवा काही सुविधा नसू दे, पण म मन मात्र गावाकडेच रमतं. होय, शहर फक्त धनासाठी भुकलेलं, समाधानासाठी मात्र गावच हवंसं असतं. कंटाळून गेला जीव धावपळीत की मग गावाकडे राहावंसं वाटतं. विषय पोटा पाण्याचा असतो म्हणून शरीर शहरात राहतं, नाहीतर आयुष्यात मोकळा श्वास आणि वेडं मन मात्र गावातच रमतं. गावाकडे जायचं म्हटलं की काय माहीत काय मिरॅकल्स होतं, अंगामध्ये एक वेगळीच एनर्जी येते. आणि आपल्या गावाकडे जाताना रस्ता कसा पण असू देत, खड्ड्याचा असू देत किंवा पाण्याचा असू देत, कसा पण असू देत, गावाला जायचं म्हटलं म्हटलं की एक वेगळीच पॉवर येते. आपल्या गावामध्ये एक वेगळ्याच आठवणी असतात बालपणीच्या, जिथं आपली आपली माणसं असतात, आपले नातेवाईक असतात, आपले आई वडील वाट बघत असतात. आणि हे दिवसाचे वगैरे प्राणी पण तिथं दिसतच असतात. गाव जवळ येताच एक चेहऱ्यावर वेगळंच आनंद निर्माण होतो आणि कधी एकदा आपल्या घरी जाऊन पोचतो असं वाटतं. तर हे आमचं आहे छोटंसं गाव आणि आत्ता आलं आमचं छोटंसं घर. घर किती पण साधं असलं तरी पण मन माझं हिथंच रमतं. आई ही हाक मारताच आईच्या चेहऱ्यावर बघून वेगळीच खुशी. हे आमच्या काकांची घरं. गेलो की काकांना भेटल्याशिवाय हो काकांना भेटल्याशिवाय मन काय राहत नाही. तर हे आमचं छोटंसं आहे गाव आणि ही आमची गल्ली. तर गल्लीतल्या लोकांना बघून मन असं समाधान वाटतं सगळ्यांना सुखी बघून.